ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला आता आपण रिक्षाची माहिती घेऊया. रिक्षामध्ये काय काय असते, रिक्षा कशी चालवली जाते, रिक्षामध्ये ब्रेक कुठे असतो, क्लच कुठे असतो, ॲक्सिलेटर कुठे असतो, किती स्पीडने रिक्षा चालू शकते, किती स्पीड लिमिट आहे रिक्षाला, तर आपण आता बघून घेणार आहोत. तर आपण आजचा व्हिडिओ ह्याच्यावर. तर आता तुम्ही बघत असतील की समोर स्टेअरिंग आहे आणि हा जो तुम्ही बघत असतील हा क्लच आहे, या ठिकाणी ॲक्सिलेटर आहे आणि या ठिकाणी सिग्नलची बटणं आहेत, अपर डिफर आहे जे आपण पुढे लाईट वगैरे देऊन हे करू शकतो. या ठिकाणी वायपरचं बटन आहे, या ठिकाणी वायपरचं बटन आहे, इकडे हॉर्नचं बटन आहे आणि इकडे लाईटी लाईटचं बटन आहे. तर अजून तुम्हाला दाखवण्याचं दाख दाखवतो की रिक्षाला किती स्पीडचं लिमिट असतं ते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आता आपली रिक्षा चाललेली आहे ब्याण्णव हजार सहाशे बावन्न किलोमीटर आणि याला स्पीड लिमिट आहे ऐंशीचं. रिक्षा चालते किती, स्पीड किती घेते, कमीत कमी साठचं स्पीड रिक्षा कवर करत असते, रिक्षाचं कवर करत असते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सी एन जीच्या चार लाईटी आहेत. या ठिकाणी सी एन जीचं पंप दाखवलेला तुम्हाला दिसेल. या ठिकाणी लाईटीचं बटन आहे, लाईट आहे. या ठिकाणी न्यूट्रल करून घेतो आपण, तुम्हाला दाखवतो अशा पद्धतीने न्यूट्रल होतं. हे बघा, ही आता न्यूट्रल झालेली आहे गाडी. या ठिकाणी बॅटरीची लाईट आहे आणि या ठिकाणी पेट्रोल पंप म्हणजे पेट्रोल भरू शकतो आपण. तर हा या ठिकाणी वायफर आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला चालू करूनही दाखवतो. हा वायफर आहे आणि तुम्हाला सी एन जीचं बटन कुठे असतं ते दाखवतो. या ठिकाणी सी एन जीचं बटन आहे. एक खाली केलं की पेट्रोल होतं, मध्ये केलं की बंद होऊन जातं, वरती केलं की सी एन जी स्टार्ट होतो. या ठिकाणी दोन्ही लाईट सी साईड सिग्नलच्या लाईटी लागल्या जातात या या ठिकाणी. ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडे आत्ता बटन चालू केलेलं आहे. त्याच बाजूला इकडे आपण वापरू शकतो, म्हणजे लाईटी वगैरे ह्याला ब-, बटनाला वा-, वापरू शकतो. या ठिकाणी ब्रेक दिलेला आहे, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीचा ब्रेक आहे. आणि ह्या याच्यामध्ये ऑइल टाकलं जातं, हे बघा ऑइल टाकलं जातं. आणि या ठिकाणी आपण चिल्लर वगैरे ठेवू शकतो एमर्जन्सीसाठी.
आणि पाठीमागे दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. हे बघा, या ठिकाणी असा बॉक्स असतो. या ठिकाणी बघा, या ठिकाणी बॅटरी आहे आणि आपण वगैरे सामान वगैरे ठेवू शकतो, थैल्या वगैरे. आणि त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता की पाठीमागे सामान वगैरे ठेवण्यासाठी इकडे डिक्की वगैरे आहे. या ठिकाणी अशी डिक्की वगैरे आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला रिक्षामध्ये बस बसताना असं तुम्हाला हँडल मिळेल. ते कापडाचं सुद्धा असतं आणि जे प्लास्टिक वगैरे असतं त्याचा सुद्धा वापर केला जातो या ठिकाणी. अशा पद्धतीने गाडीचा तुम्ही बघितलं की कशा पद्धतीने गाडीची लाईट वगैरे कुठे आहे, सी एन जीचं बटन कुठे आहे. तर आपण माहिती दिली तुम्हाला. तर ही माहिती कशी वाटली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पोचवा. जास्तीत जास्त लोक आपल्याला जॉईंट होतील आणि अजून चांगल्यात चांगले तुम्हाला माहिती पुरवता येईल, देता येईल. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.